काल मी इथं आल्यानंतर साताऱ्याचा दौरा देखील केला आढावा बैठक देखील घेतली आपण सगळेजण होतात तिथे शिवसेनेचा मेळावाच घेतला पदाधिकाऱ्यांचा आणि पुन्हा इथं आलो आणि आता मी इथं जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा प्लांटेशन मोठ्या प्रमाणावर करतो आता आज हे आपण जवळपास तीन हजार स्ट्रॉबेरीची रोपं लावलेली आहेत स्ट्रॉबेरीची तीन हजार झाडं या ठिकाणी लागली आहेत आणि त्यामुळे आवाकाडूची देखील आता लागवड या ठिकाणी झाली आहे कालही लावली आताही आवाकडू देखील इथं लावला जाईल त्यामुळे आमच्या गावात आल्यानंतर ते आपोआप आप, माझे पाय आणि हात जमिनीकडे वळतात आणि आमच्या सर्व लोकांना माहीत आहे की मी आल्यानंतर वृक्षारोपण हा माझा आवडीचा विषय आहे कारण शेवटी जेवढी तुम्ही झाडं लावाल तेवढं आपल्याला पर्यावरणाचा जो काही आज आपण पाहतो आहे क्लायमेट चेंज ग्लोबल वॉर्मिंग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या पर्यावरणाशी निगडीत आहेत आणि म्हणून मी आमच्या गावकऱ्यांना देखील आवाहन करत असतो की जेवढी काही झाडं आपल्याला लावता येतील तेवढी झाडं आपण लावली पाहिजे मग या भा या जमिनीमध्ये अगदी आंबा काजू फनस चिक्कू पेरू स्ट्रॉबेरी या ठिकाणी मलबेरी ब्ल्यूबेरी ब्लूबेरी देखील याच्यामध्ये दे आपण पॉलीहाऊसमध्ये लावलेली आहे त्यामुळे सगळ्या प्रकारच्या बेरीज या ठिकाणी त्याची लागवड होते इवन इथं काजू होतात चांगल्या प्रकारचे या ठिकाणी पपईचं चा मोठं चांगलं पीक येऊ शकतं आणि मोठ्या प्रमाणात ती झाडं लावली नारळाची झाडं आपण लावली आहे सुपारीची झाडं लावली आहेत त्याचबरोबर चंदन आहे रक्तचंदन आहे अगरूड आहे इवन आता सफरचंदाचं सपरच। फड़ लागवड आम्ही केली त्या सफरचंदांना देखील झाडांना फळं लागली आता देखील फुलं त्याला येत आहेत त्यामुळे या जमिनीमध्ये अगदी भाजीपाल्यापासून फळफळाबळपासून अगदी भाताची लागवड नाचणीची लागवड गहू सगळ्या प्रकारची शेती इथं होते आणि ही आता आम्ही जी करतो आहे ती नैसर्गिक शेती आहे इथं कुठलंही खत केमिकल नाही आहे ही सगळी ऑर्गॅनिक आहे आणि त्यामुळे याचं एक शरीराला देखील म्हणून आपण शासनाने देखील आम्ही निर्णय घेतला आहे टार्गेट ठेवले पंचवीस लाख हेक्टर सेंद्रिय शेती झाली पाहिजे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला यश मिळेल आणि त्याच्यातून शेतकऱ्याला देखील मोठ्या प्रमाणावर पैसे मिळतील बांबूची लागवड आपण मोठ्या प्रमाणात काल मी आढावा घेतला जिल्हाधिकाऱ्यांकडून तर जवळपास नऊ हजार हेक्टरच्या शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत